आणि संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती केली आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी अगोदर जे बाळासाहेब साहेब साहे यांची निवड केलेली आहे त्यासाठी त्यांनी सहाय्य करावं अशा प्रकारची ऑर्डर काढावी अशा प्रकारची विनंती केली लगेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी उज्वल निकम साहेब यांना फोन केला आणि फोन करून तुमची याला संमती आहे का कारण कोणत्याही प्रकरणामध्ये संमती संबंधित वकिलाची घेतल्याशिवाय सरकारी वकील अभियोक्ता म्हणून त्यांची नियुक्ती करता येत नाही तर माननीय उज्ज्वल निकम साहेबांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांशी आज संध्याकाळी बोलतं म्हणाले आज पुन्हा ते संध्याकाळी बोलतील आणि बोलल्याच्या नंतर साधारणत उद्यापर्यंत किंवा सोमवारपर्यंत ही ऑर्डर निघेल अशा प्रकारची आशा या ठिकाणी आहे कारण हे अतिशय क्रूरतेनं भयानक स्वरूपाचं हे कृत्य असल्यामुळं त्या ठिकाणी उज्वल निकम साहेबच पाहिजेत अशी त्याच्या कुटुंबियाची माझी आणि संपूर्ण बीड जिल्ह्यातलीच नव्हे महाराष्ट्रातील जनतेची सुद्धा इच्छा आहे आणि ती पुरी करण्याच्या दृष्टीनं एक मोठं पाऊल स्वतःहून साहेबांनी फोन लावून उज्ज्वल निकम साहेब यांना फोन लावलेलं ला आहे ते आता सरकारी अभियक्त होतील अशी आशा आहे आज सुरेश धस यांनी मला तशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे मी माननीय उज्ज्वल निकमजी यांना फोन करून विनंती केलेली आहे त्यांनी मला सांगितलं की मला एक दोन दिवस द्या कारण माझ्याकडे ज्या केसेस आहेत त्या केसेसचा मला एकदा नीट हे करून पण या केसला अधिक वेळ द्यावा लागणार आहे त्यानुसार मी निर्णय घेतो पण मी त्यांना विनंती केलेली आहे मला असं वाटतं त्यांनी जर होकार दिला तर निश्चितपणे त्यांची अपॉइंटमेंट आम्ही करू